महाविकास आघाडीच्या महाराष्ट्र बंदच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहरात आज दिनांक बावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी महाविकास आघाडीच्या वतीने पत्रकार परिषद घेऊन शनिवार दिनांक ऑगस्ट रोजी बंदचे आवाहन करण्यात आले आहे कोपरगाव मधील सर्व नागरिकांनी व्यापाऱ्यांनी तसेच महाविद्यालय शाळा यांनी देखील शनिवारी बंद पुकारून बंदला पाठिंबा देत निषेध व्यक्त करावा व सामाजिक भावनेतून सहभागी व्हावे असे आवाहन कोपरगाव शहरात महाविकास आघाडीच्या वतीने यावेळी करण्यात आले आहे यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना शरद पवार गट राष्ट्रवादी व काँग्रेसचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते समाजाचं काही देणं लागतं समाजाने प्रत्येकाने आपल्याच घरात ही घटना घडलेली आहे अशी मानसिकता ठेवून महाविकास आघाडीने जो निर्णय घेतलेला आहे का संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बंद पाळायचा त्याचा उद्देशच तो आहे ही अत्याचार जिने सहन केला ज्यांच्यावर अत्याचार झाला ह्या माझ्याच कुटुंबातल्या होत्या तो व्यापारी असेल तो एखादा डॉक्टर असेल एखादा वकील असेल शेतकरी असेल किंवा आमचा शिवसैनिक असेल सर्व महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांचा मुलगा मुलगी असेल आमच्या घरातल्या व्यक्तीवर अत्याचार झाला ह्या भावनेने ह्या महाविकास आघाडी बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे पण तुमची हे लाडकी कन्या सुरक्षित नाहीये याच्यावर कोण बोलणार मला चित्र काही वाघ वगैरे ज्यांनी आतापर्यंत खूप बाईट दिलाय त्यांनी हा मुद्दा उचलून धरा ना मग ती मुलगी गर्भात मुलगी काय माहिती आहे निदान त्या आईला सुरक्षित राहील ना की आपल्याला मुलगी नाही पण मुलगी असून जर ती बाहेर पाठवून ती सुरक्षित नाहीये आम्ही सुद्धा दास्तवलोय आता कसं काय पुढे मुलींना बाहेर शिकण्याला पाठवणार मुलगी शाळेत नाही पाठवणार आणि कुठली आदर्श शाळा की तिथे स्वच्छतेसाठी मुलींना न्यायला पुरुष असतो ही कुठली तुमची न्याय व्यवस्था आहे कुठल्या शाळेचा असा ना नियम आहे जर स्वच्छतेसाठी तर महिलांनाच नेमला गेलं पाहिजे होत मग शिकवलं अहिंसेच्या मार्गाने निषेध करायचा असतो त्याच्यासाठी मोर्चे असतात आपले किंवा बंद असतात पण हे वान जोटी निषेध करून काही उपयोग नाही असं माझं स्वतःचं मत आहे पर्सनली कारण मग त्यांना माहिती आहे हे जे गुन्हेगार असतात किंवा शासन जे असलं त्यांना माहिती आहे का एकूण करून काय करणार बंद पुकारणार वर्षा काढणार मुक वर्षा काढणार लई जोडून त्याला मारलं तर थोडी बर्धागडफेक कर करणार याच्या पलीकडे काही होत नाही आणि आपण पण रस्त्यावर जमतो हे सगळे उद्योग करतो आणि नंतर जो तो ते जे त्याच्या घरी समाजाने मुळ जागृत झालं पाहिजे पक्ष संघटना ज्या असतील फक्त राजकारण राजकारण आपलंच पक्ष असं झेंडा मिरवायचा पण या समाज भावनेकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे आणि समाजात कशी जागृती निर्माण होईल हे सगळ्यांनी बघितलं पाहिजे आणि सगळ्या नागरिकांना विनंती आहे का हे माणूस की म्हणून या सगळ्या बंदला तुम्ही पाठिंबा द्या आणि आवर्जून शिवाजी महाराज पुतळ्याच्या तिथं चोवीस तारखेला उपस्थित राहा हा आणि फडणीसचंच नाही नुसतं सगळ्या शिंदेला तर लागत वाढली पाहिजे त्यांनी आधी राजीनामा दिला पाहिजे फडणीस जरी गृहमंत्री असले तर सगळे शिंदे घालवतो सगळ्या गोष्टी शिंदे अजित पवार आणि ती गम ती राजीनामा द्यायला पाहिजे पहिल्यांदा मुळात राज्यपालांनी सरकार पाहिजे फार करायला पाहिजे अशी कर आमची मागणी आहे त्याच्यामुळे ते काही ते लागे का ते काही देणार नाही ते सुलग मानतात का याच्यात राजकारण आणलं अमुक झालं अमूक झालं त्यांना काय भावना राहिलेलं त्यांना फक्त राजकारण करायचंय त्याच्यामुळे माझी सर्व नागरिकांना कोपरगावच्या विनंती किंवा आपल्या जर आपल्या घरात पण मुलीबाई आहे देखील सुना आहे तर त्यांच्यासाठी काहीतरी जागृती होईल याच्यासाठी तरी या बंदला पाठिंबा देऊन सगळ्या नागरिकांनी शिवाजी महाराज पुतळ्या तर चोवीस तारखेला आज पण निषेध व्यक्त करावा ही नम्र विनंती जय जय महाराज ही सगळे लोक याच्यामध्ये काही काही पदाधिकाऱ्यांची वक्तव्य समोर आली की याच्यामध्ये राजकारण आहे बाहेरची माणसं आणलेली आज सगळेकडं समाज माध्यमांवर त्या ठिकाणी यादी जी प्रदर्शित झाली जेवढ्या म्हणून लोकांना अटक केली गेली ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले ती सगळी बादलापूरची लोक आहेत आणि बाहेरचे म्हणजे कोण या महाराष्ट्रातले एखाद्या गावात एखादी जर संवेदनाशील घटना झाली उद्या कोपरगावला जर काही अत्याचार झाला तर मग मा संगमनेरच्या माणसांनी इथे यायचं नाही सिन्नरच्या माणसाने येवल्याच्या माणसांनी यायचं नाही निषेध करायला बाहेरची म्हणजे काय ही काय बाहेर देशातून आलेली लोक आहेत ह्याच राज्याचा भाग असलेली लोक जेव्हा करतात तुम्ही त्यांना स्थानिक आणि बाहेरचा असं स्वरूप त्या ठिकाणी देतात मुळामध्ये उद्धवसाहेब ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना महाविकास आघाडीचं सरकार असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुखांनी शक्ती हा कायदा त्या ठिकाणी आणला होता दोन हजार वीसच्या कॅबिनेटमध्ये तत्कालीन महाविकास आघाडी सरकारने शक्ती कायद्यामध्ये असं त्याच्यामध्ये होतं की अशा प्रकारचे जे गुन्हे करतील त्यांना तात्काळ शिक्षा त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि फाशीचे शिक्षेचे सुद्धा त्याच्यामध्ये रेकमेंडेशन होतं आज तीन वर्ष झाले तो कायदा केंद्र सरकारकडं प्रलंबित आहे मग केंद्रामध्ये सरकार कोणाचं आहे तीन वर्षापासून तुम्ही राज्यामध्ये सगळे कायदे त्या ठिकाणी देशातले बदलले कायद्यांची नावं केली आमकी न्याय संहिता तमक आहे पूर्वी जे क्रिमिनल लॉ होते एव्हिडन्स होता ती तुम्ही इंग्रजी नावं बदलले परंतु या देशातला हिंदुस्थानचा जो नागरिक आहे त्या नागरिकाला न्याय देण्याकरता तुम्ही कायद्यामध्ये दे काय तरतुदी केल्या महाराष्ट्रासारख्या सरकारने आंध्र प्रदेशच्या धर्तीवर जो शक्ती कायद्याचा मसुदा पाठवून आज तीन वर्ष झाले तोच जर कायदा केला असता तर गुन्हेगारांना जरब बसले हा शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे शिवाजी महाराजांनी बलात्कारांना चौरंगाची शिक्षा त्या ठिकाणी दिलेली हा महिलांचा आदर करणारा महाराष्ट्र कल्याणच्या सुभेदाराच्या सुधेला साबार साधे साडी चोरी देऊन पाठवणारा महाराष्ट्र महिलांचं स्त्रियांचं रक्षण करणारा महाराष्ट्र कठोर शिक्षा देणारा महाराष्ट्र आणि असं असताना हे कोण गुलाबी यात्रा काढतं तर कोण आणखी यात्रा काढतं हे सगळं या महाराष्ट्रात चालू असताना जर आया बहिणी सुरक्षित नसतील आमच्या काही भगिनींनी त्याच्याबद्दल सांगितलं की आम्हाला लाडकी बहीण योजना नको आमच्या लाडक्या बहिणीची तुम्ही आधी संरक्षणाची आहे योजना प्रत्येक सरकार देतं जनयुपी योजना देतं लोकांकरता देतं ते काही कुणी कोणाच्या खिशातून पैसे देत नाही ही जनताच कर रूपानी त्या ठिकाणी पैसे देत असते त्यातून ते ते सरकार त्या ठिकाणी योजना देतं सरकार बदलत असतात पुढचं सरकार त्याच्यामध्ये वाढ करूनही देतं मुद्दा तो नाही मुद्दा हा आहे की या महाराष्ट्रातल्या लेखी बाळींचं रक्षण तुम्ही करणारं समर्थात याचं उत्तर नाही असे म्हणून हा उद्धव साहेबांनी शरद पवार साहेबांनी आणि बाळासाहेब थोरात साहेब असतील नाना पटोले साहेब असतील जयंत पाटील साहेब असतील या सगळ्यांनी महाविकास आघाडीच्या चा आमच्या मित्रपक्षांच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्र बंदचं चोवीस तारखेला के आवाहन केलंय माझी कोपरगाव शहरातल्या सगळ्या सामाजिक संघटना सगळे सामाजिक घटक सगळे शैक्षणिक संस्थांचे चालक सर्व व्यापारी बांधव उद्योजक डॉक्टर वकील इंजिनियर यांना या निमित्ताने विनंती आपल्या गावामध्ये काही सामाजिक तणाव झाला तर आपण हिरिरी त्या ठिकाणी पुढे येतो बदलापूर हे आपलं गावच समजून आपल्या गावात भविष्यात अशी घटना घडू नये जे कोणी लोक अशा विचाराचे असतील भविष्यात आपल्या गावामध्ये ही घटना घडू शकते त्याकरता आजच घटना घडायची वाट न पाहता मोठ्या एकीचं प्रदर्शन आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी करायचंय म्हणून माझी सगळ्या घटकांना या ठिकाणी विनंती आहे की आपण आपण तर जबाबदार नागरिक आहात शहराचे तालुक्याचे आपण तर आपली दुकानं व्यवसाय त्या दिवशी बंद ठेवतालच पण निवड तो बंद न ठेवता माझी सगळ्या सामाजिक संघटनांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचे तिथे आम्ही दहा वाजता जमणार आहोत तर सगळ्या संघटनांनी तिथं आमच्या माता भगिनी महिला असतील मुली असतील महाविद्यालयीन विद्यार्थी असतील या सगळ्यांनी या विषयाला पाठिंबा देण्याकरता आणि याचा निषेध करण्याकरता त्या ठिकाणी यावं या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने चोवीस तारखेला तर आम्ही बोलूच पण मी या राज्य सरकारच्या गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे सपशेल आपयशी ठरलेले कायदा सुव्यवस्था सांभाळायला त्यांच्या राजीनाम्याची मागणी आम्ही या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने करतो थांबतो जय हिंद जय भारत